नमस्कार मित्रांनो, Maharashtra बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे सात दोन दोन हजार चोवीस. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तूर बाजारभाव काय तर चला बघूया. बाजार समिती आहे कारंजा, तुरीची अवकाली आहे एकवीसशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली, तुरीची अवकाली आहे सहाशे एकसष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर, अवकाली आहे पंचेचाळीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चिखली, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे सहाशे पंचावन्न क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे पासष्ट क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाली आहे दोनशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदी शेलू, तुरीची जात आहे लाल, अवकाली आहे एक हजार क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे नऊ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तुम्ही इथं तुमच्या बाजार समितीमधलं नाव बघू शकता मित्रांनो. बाजार समिती आहे देऊळगाव राजा, अवकाली आहे तीन क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर, तुरीची जात आहे पांढरा, अवकाली आहे वीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे दहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये दहा हजार, दहा हजार शंभर, दहा हजार दोनशे तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.